Are you sure? लेखक Aditya Bhagat, भाग आठवा.
आरोहला सारिकाचा नंबर ब्लॉकलिस्टमध्ये ॲड करायला सांगितल्यानंतर मानसीचा त्याच्यावरचा विश्वास खरं तर अजूनच कमी झाला होता. कारण त्याला तसं करायला भाग पडल्यानंतर निरनिराळ्या मार्गांनी आरोह सारिकाच्या संपर्कात जायचा अजून प्रयत्न करेल असंच तिला वाटत होतं. तिचं वागणं दिवसेंदिवस एखाद्या डिटेक्टिव्हसारखं होत चाललं होतं. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ती आरोहवर संशय घेऊ लागली होती. तिनं थेट तसं त्याला सारिकाबद्दल कधी विचारलं नसलं तरी त्याला पदोपदी ते जाणवत होतं आणि आता त्यालाही या गोष्टीचा त्रास होऊ लागला होता.
शर्लॉकच्या पुढच्या सीझनमध्ये तिनं शर्लॉकचं काम करायला हरकत नाहीये, आरोह चिन्मय आणि जाईला म्हणाला. ते तिघेही लंचसाठी कॅफेटेरियामध्ये भेटले होते.
आरोह, असं नको बोलूस यार लगेच.
अगं नाहीतर काय, I am sick of this. मी नसताना ती दोन वेळा घरी काय येऊन गेली? ऑफिसमध्ये माझ्या डेस्कचा ड्रॉवर काय चेक करून बघते मी नसताना?
तू नसताना तुला कसं कळलं?
त्या दिवशी मी लीव्हसाठी मॅनेजरच्या कॅबिनमध्ये गेलो होतो, तर तिथे फ्लोअरवरच्या सीसीटीव्ही फुटेजच्या डिस्प्लेमध्ये दिसलं मला. चाईला, त्याच शर्लॉकच्या सीझनमध्ये तू वॉटसनचं काम करायला काही हरकत नाहीये, <laughs> चिन्मय म्हणाला. गप रे, thank God अजून तिनं फोन वगैरे चेक केला नाहीये माझा. Thank God का? म्हणजे तुझ्या फोनमध्ये असं काही आहे का जे तिनं बघू नये? नाही रे बाबा.
पण अरे, I think this is normal.
काय
हेच असं आपल्या पार्टनरवर स्पाय वगैरे करणं, म्हणजे आमच्या रिलेशनशिपला सुरुवात झाली तेव्हा मी पण चिन्मयच्या काही काही गोष्टी चेक करायचे.
काय काय काय?
हो, तेव्हा तू वागतही तसाच होतास ना, कारण तुझी एक्स, जिचं नाव आपण पुन्हा आपल्यात घ्यायचं नाही असं ठरवलंय, ती सारखी तुला भेटायचे प्लॅन करत होती ना.
जिचं नाव घ्यायचं नाही, काय वोल्डेमॉर्ट आहे का ती?
प्रॉब्लेम काय माहितीये का, तुम्हा मुलांना ना आमच्या गोष्टी फालतूच वाटतात. पण अरे, आम्ही नक्की कशात पडतोय हे आम्हालाही कळायला हवं ना.
हो, पण मग त्यासाठी इतरही मार्ग आहेत ना.
जसं की
बरं बाई, तुझं बरोबर, आमचं चूक, ओके? चिन्मय अजूनही जाईकडे एकटक बघत होता.
बघू नकोस असा, फक्त दोनदाच तुझे मेसेजेस बघितले होते and it it.
Sample complete. Ready to continue?